नमस्कार मित्रांनो, तर आज आहे पाचवी माळ. तर आपण आलो आहे धनाई पुनाई माता जवळ मंदिर आहे. हा मंदिर आहे मित्रांनो, तिथे आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही मंदिर, पाहू शकता तुम्ही किती छान आहे मंदिर. आणि परत तुम्ही पाहू शकता सर्वीकडे खूप छान मंदिरचा परिसर, वातावरण खूप छान दिसत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर चला आपण पुढे जाऊया. तर पाहू शकता मित्रांनो, असं पद्धतीने मंदिर आहे. तर खूप छान पद्धतीने मंदिर आहे, फिरायला पण खूप भारी गार्डन पण आहे. तर पाहू शकता मित्रांनो मंदिर तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, धनाई पुनाई माता मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. ते खूप छान पद्धतीने असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. असं पण आमची दीदी पण आहे. बाई अंग दे इकडे, बघ बघ इकडे. दीदी पण आले सोबत. आणि इकडे गार्डन वगैरे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. इकडे मस्त गार्डन वगैरे आहे फिरायला. या मंदिरच्या चौकडेने मस्त गार्डन आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण आज पाचवी निमित्तानं फिरायला आलो मित्रांनो, देवाच्या दर्शनासाठी आलो आहे. तर असं देवाचं परिसर खूप छान पद्धतीने आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, देवीचं मंदिर खूप छान आहे. धनाई पुनाई माता मंदिर झेरणीपाडा इथं आहे मित्रांनो. तर एक वेळेस अवश्य भेट द्या, खूप छान आहे देवीचं मंदिर इथे दर्शन घेण्यासाठी नवरात्रीमध्ये. तर आपण आलो मित्रांनो, तुम्ही पण या. पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण इकडे आलो मंदिरच्या जवळच. आणि पाहू शकता तुम्ही धबधबा मंदिराच्या जवळ, मंदिराच्या जवळच नदी आहे मस्त. तर मित्रांनो पाहू शकता नदीचा धबधबा कसं भारी चालू आहे मित्रांनो. धबधबा पण पाहायला मिळतो. तर खूप छान पद्धतीनं असा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.